कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयवंत रामदास साळुंके, श्री विशाल रामदास साळुंके. शालेय विद्यार्थ्यांना वाहन चालकांकडून जनावरांसारखी वागणूक दिली जात असल्याचा प्रकार व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आला असून हा व्हिडिओ थेट रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हाती लागल्यानं घारगे यांनी नेरळ पोलिसांना वाहन चालकावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. याबाबत नेरळ पोलिसांनी घारगे यांच्या आदेशाचं पालन करत चालकावर गुन्हा दाखल केलाय. हा व्हिडिओ नेरळ पूर्व परिसरातील jingle play Anuday international school या खाजगी शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा असून वाहन चालकाकडून कशा प्रकारे विद्यार्थ्यांना बसवलं जातंय याचा हा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. नेरळ पूर्व परिसरातील साई हॉस्पिटल धामोते येथे jingle play Anuday international school या नावाची नर्सरी आणि पहिली दुसरीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची खाजगी शाळा आहे. चार एप्रिल रोजी या शाळेतील विद्यार्थ्यांना घेऊन जाणारा कोल्हारे गावातील वाहन चालक कल्पेश प्रकाश कराळे याचा एक व्हिडिओ अज्ञात व्यक्तीनं काढून तो सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. कल्पेश हा बेजबाबदारपणे आपल्या वाहनातून शालेय विद्यार्थ्यांना कशा प्रकारे कोंबून बसवून विद्यार्थ्यांची अवैधरित्या वाहतूक करतोय हे दाखवण्यात आलं होतं. कल्पेश यानं वाहनाच्या क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी भरले होते. शिवाय एखाद्या जनावरांसारखी वागणूक या लहान चिमुरड्या मुलांना देण्यात येत असल्यानं या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं. हा व्हिडिओ थेट रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनाही पाठवण्यात आल्यानं सोमनाथ घारगे यांनी लागलीच याची दखल घेत याबाबत घटनेची तपासणी करून तात्काळ कडक कारवाई करण्याचे आदेश नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना दिले होते. त्यानुसार नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी वाहन चालक कल्पेश प्रकाश कराळे या व्यक्तीविरोधात नेरळ पोलीस ठाण्यात विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेण्यात आलं होतं. दरम्यान अशा प्रकारे कुणीही शाळकरी मुलांच्या जीवितास धोका निर्माण होईल हे कृत्य करू नये आणि विनापरवाना अवैध वाहतूक करू नये म्हणून नेरळ पोलिसांकडून सूचना करण्यात आल्या.
तो यूज करना है ना. कितना डालता है यार, कितना बच्चा डालता है? हाँ.
एवढे नसतात, त्यांची एक्झाम आहे ना, म्हणून ते एकदम. हिला हिला.
हा, वरती बसेल, काय होणार नाही.
बस पण आहे ना, बस का नाही आणत?
दोन बॅच दोन बॅच एकत्र सुटतात ना, त्यामुळे प्रॉब्लेम होतो.
हाँ, बॅग जास्त आहे ना,
आणि आकाश गेलाय बाहेर थोडा.
बॅग एकदम जा.
एक एक बॅच सुटले ना काय वाटत नाही बाबा, सोडून येतो बरं.
हे कशाला उतरतंय? हे बघ, उसको पकड़,
अंदर सरको, सरको अंदर.
जोर से बोलो तो जाएंगे लोग अंदर. जा अंदर जाओ, अंदर जाओ. एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह चौदह पंद्रह सोलह बीस बच्चे.
तू पे पायात मध्ये घे, पायात मध्ये घे, पायात मध्ये घे.
एकूणच कर्जत तालुक्यात अशा अनेक खाजगी शाळा सुरू आहेत. या शाळेमध्येही अशाच प्रकारे विद्यार्थ्यांची अवैधरित्या वाहतूक केली जाते. याकडे शाळा प्रशासन आणि विद्यार्थ्यांचे पालकवर्ग तसेच पोलीस प्रशासनाचे देखील कायम दुर्लक्ष होत आलेलं आहे. त्यामुळे या एका कारवाईनं साऱ्यांचे धाबे दणाणले असून यापुढे तरी या वाहतूक व्यवस्थेत बदल होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार Arch Residency. Neral railway station पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.